राज्यातील मोटर वाहन विभागातील आरटीओ कर्मचारी वर्गात अस्वस्थता पसरली आहे. आरटीओ विभागातील आकृतीबंध कार्यान्वित होऊनही अद्याप अंमलबजावणी होत नसल्याने पात्र कर्मचाऱ्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावे लागते. यामुळे मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेतर्फे 27 ऑक्टोबर रोजी मुंबईतील परिवहन विभागाच्या मुख्यालय परिसरात बेमुदत साखळी उपोषण करण्याचे आयोजन करण्यात आले. शासनाच्या धोरणानुसार प्रत्येक विभागाचा आकृतीबंध तयार करणे बंधनकारक आहे. 2016 साली संघटनेने आकृतीबंधाचा प्रस्ताव प्रशासनासमोर मांडला. 6 वर्षांच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर सप्टेंबर 2022 साली नवीन आकृतीबंधास शासनाने मान्यता दिली. मात्र 2 वर्षांचा कालावधी उलटूनही आरटीओ कर्मचारी वर्गाला बदललेल्या आकृतीबंधाचा लाभ मिळाला नाही. पदोन्नतीच्या संधी अत्यंत नगण्य असल्याने कर्मचारी वर्ग संतप्त झालाय. मागील वर्षी 24, 25 आणि 26 सप्टेंबर रोजी संघटनेच्या वतीने 3 दिवसांचा बेमुदत संपही झाला होता. परिवहन आयुक्तांसह झालेल्या चर्चेत पदोन्नतीसाठी आवश्यक सेवा प्रवेश नियम एक महिन्याच्या आत शासनाकडून मंजूर होण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच कळसकर समितीचा अहवाल दैनंदिन कामाचे सुसूत्रीकरण करण्यासाठी लागू केला जाणार असल्याचंही सांगण्यात आलं. तथापि वर्षभर उलटूनही एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही. आता या स्थिरतेच्या अभावामुळे आरटीओ कर्मचारी वर्ग परिवहनच्या निर्णय करत असून आगामी बेमुदत साखळी उपोषणाच्या माध्यमातून आपल्या मागण्या पुन्हा एकदा ठळकपणे मांडणार आहेत. The Police News Bureau, Mumbai.